त्याच्यामुळेच उठलो ना. उठलो कशामुळं? त्याचमुळे उठलो, त्याचमुळे उठलो. आम्ही आमच्या कामाला निघालो. मी सुद्धा ठाम आहे. ते चार शब्द त्यांनी मध्ये घ्यावेत ही चर्चा झाली. आता ते सरकारशी बोलतील, मुख्यमंत्र्यांचे ओएसडी सुद्धा आलेले होते. त्यामुळं चार शब्दावरती आम्ही ठाम आहेत. आणि आपण चर्चा करताना आपल्याला त्यांचे काही मुद्दे पटले नाही तर आपण 2-4 वेळेस उठायचा सुद्धा प्रयत्न केला त्यांच्यातून, कारण आपल्याला चर्चा नको आहे. आम्हाला आता मराठ्यांना न्याय पाहिजे, आम्हाला आरक्षण पाहिजे.
ते मुद्दे तुम्हाला पटले नाहीत त्यांचे.
ते जे चार शब्द त्यांच्या तज्ज्ञांना लिहून घेतलेले, सरकारच्या वतीनं आलेले मंत्री महोदय होते, त्यांचे तज्ज्ञ होते, कायदेशीर तज्ज्ञ होते, अभ्यासक पण होते, त्यांचे उच्च दर्जाचे सगळे अधिकारी सुद्धा होते. त्यांनीच ते चार शब्द लिहून घेतलेले, तर त्यावरच उपोषण सुटलेलं आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षण कशा स्वरूपाचं द्यायचं, एक नोंद मिळाली, त्या आधारावर कसा लाभ द्यायचा हे ठरलेले जे चार शब्द आहेत त्यावर चर्चा झाली, त्यावर मी ठाम आहे हे त्यांना स्पष्ट सांगितलं. आणि आता कार्यक्रमाकडे बीडच्या निघालो. आम्ही आमच्या मागणीवर ठाम आहेत, बदलत नाहीत आणि बदलणार सुद्धा नाही.
सरकार मागे यायला तयार नाही असं वाटतंय का तुम्हाला ह्या चार शब्दांच्या अनुषंगाने?
नाही, आता ते त्यांचा प्रश्न आहे, पुढचा प्रश्न आमचा आहे. हा, त्यांचा प्रश्न आहे. त्या चार शब्द त्यांनीच घेतलेले, घ्यायचे का नाही? त्यांनी गुन्ह्याचं सुद्धा तसंच केलं, गोड बोलून गुन्हे मागे घेतो घेतो म्हणले, घेतले नाहीत आत्तापर्यंत. महाराष्ट्रातले सगळे गुन्हे तसे ठेवले, ते डावं टाकतात. त्याच्यामुळं आमची फक्त सरकारला एकच विनंती, मुख्यमंत्री साहेबाला आणि देवेंद्र फडणवीस गृहमंत्री फडणवीस साहेबाला, की पहिल्यासारखं पुन्हा आता नका करू बरं का. चला, धन्यवाद.
आता तुमच्याशी कोण कोण भेटलं?
अरे भेटलं नाही, बच्चे होत आपलेच आहेत, म्हणजे या आमच्या सोबतच आहेत पहिल्यापासूनच. ते चर्चेसाठी बोलण्यासाठी आले होते, काय करायचं कसं करायचं. म्हणलं आपण त्या शब्दावर ठाम आहेत बुवा. ते चार त्यांनी सरकारनं लिहून घेतलेले, सरकारच्या मंत्र्यांनी लिहून घेतलेले, सरकारचे कायदे तर त्यांच्याबरोबर मुख्यमंत्र्यांचे ओएसडी सुद्धा आलेले, त्यांचे होतं तेच चालू पाहिल्यासारखं नुसती चर्चा. म्हणलं नाही चालणार, त्या शब्दावर ठाम आहे. चारही शब्दामध्ये घ्या, कारण ते तुम्हीच घेतलेले, आम्ही आमच्या ठाम आहे. आपण 2-3 वेळेस त्यांच्यातून उठण्याचा सुद्धा प्रयत्न केला, कारण आपल्या चर्चाच आवडा ना. आता मी माझ्या मराठा समाजाशी प्रामाणिक राहणार आहे. हा, तेच ते काय मोघम त्या शब्दाचं असं करू तसं करू, तसं नाही ना असं नाही.
काय?
ते जे चार शब्द दिले तेच त्यांनी आत घ्यावेत, याच्यावर आमची चर्चा झाली, त्याच्यावर आम्ही ठाम आहेत आणि ठाम राहणार आहेत.
हम्म.
फक्त मुख्यमंत्री साहेबांना, फडणवीस साहेबांना आमची विनंती आहे की पुन्हा पहिल्यासारखा नका करू.
हम्म.
हो, कारण तुम्ही पहिला जो प्रयोग केला तसा प्रयोग आता मराठ्यांच्या बद्दल करायचा प्रयत्न करू नका, कारण तुम्ही आंतरवादीला एक प्रयोग केलेला आहे, आता नका करू.
हम्म. हम्म.
नका मी मराठ्यांच्या विरोधात जाऊ, त्याचं ऐकू.
याचा याचा अर्थ आता चर्चा होणारच नाही असं दिसतंय.
आम्ही नाही थांबणार. नाही, चर्चा होईल, चर्चा चालून द्या, आम्हाला काही देणं घेणं नाही. उद्या दिवस त्यांना वेळ आहे.
हा.
हो, परंतु आम्ही आमच्या शब्दावरती ठाम आहेत, आम्हाला त्याच्यावरच आरक्षण पाहिजे. ते चारही शब्द मध्ये घ्या.
नाही नाही, त्याच त्याच मुद्द्यावर जर चर्चा होत असेल तर मग ते चर्चा काय का म्हणजे असं तुम्हाला वाटत नाही?
त्याच्यामुळेच उठलो ना, उठलो कशामुळं?
हा.
त्याचमुळे उठलो. चला धन्यवाद, त्याचमुळे उठलो, आम्ही आमच्या कामाला निघालो.
ओके.